नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आशा अकॅडमी आपलं स्वागत आहे. बघा, आपल्या आशा अकॅडमीचे इंग्लिशचे grammar आणि वोकॅबचे पुस्तकं आले आहेत. आधी पण ते पुस्तकं होते, पण आता आपण द्वितीय अपडेटेड एडिशन आणतोय, सेकंड एडिशन आणतोय. हे आपलं grammar च्या पुस्तकाचं कव्हर आहे आणि हे वोकॅबच्या पुस्तकाचं कव्हर आहे. मग आता या सेकंड एडिशनमध्ये आपण काय काय चेंजेस केले आहेत आणि तुम्ही दुसरे एडिशन घ्यायला पाहिजे का पहिल्या एडिशनचे पुस्तक वाचले तरी चालतील, हे सांगण्यासाठी मी हा एक लहानसा व्हिडिओ तयार करत आहे. म्हणजे पाच मिनिटांमध्ये मी तुम्हाला आपण पुस्तकामध्ये काय काय चेंजेस केले ते पण सांगणार आहे आणि तुम्हाला पुस्तकाचा फायदा होईल का नाही ते पण मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. पहिलं जे आपलं पुस्तक आहे ते आहे English grammar चं. आता जे आधीचं पुस्तक होतं दोनशे चार पेजचं होतं, हे दोनशे बारा पेजेसचं पुस्तक आहे, म्हणजे लहान पुस्तक आहे. आठ पेजेस वाढवले, त्यामध्ये व्हर्ब आणि ॲडजेक्टिव्हचे मी फक्त काय दिले, तीन रूपं दिलेले आहेत. बाकी यामध्ये काही चेंजेस केलेले नाही आहेत. जे पहिलं एडिशन होतं त्यामध्ये पहिलं एडिशन असल्यामुळे काही टायपिंग मिस्टेक्स होत्या, त्या टायपिंग मिस्टेक यामध्ये दुरुस्त केल्या आहे फक्त. आणि ज्या ज्या चुका होत्या टायपिंगच्या त्या मी आपल्या Telegram चॅनलवर टाकून दिल्या आहेत. तुम्ही ती पी डी एफ जरी बघितली आणि पहिल्या एडिशनच्या पुस्तकामध्ये तेवढं करेक्शन केलं, तुम्हाला नवीन एडिशन काही घ्यायची गरज नाही. हे जे पुस्तक आहे हे पुस्तक पहिलं एडिशन आलं होतं, त्यानंतर राज्यसेवा मुख्यचा पेपर झाला होता English मराठीचा. इंग्लिशमध्ये जेवढे grammar चे प्रश्न होते ते सर्व प्रश्न आपल्या पुस्तकातून सुटत होते. म्हणजे लहानसं पुस्तक, त्यामधले सर्व तुम्ही नियम व्यवस्थित केले असते. यामध्ये मी दोन हजारपेक्षा जास्त उदाहरणं दिलेत कॉमन एरर, प्रॅक्टिस आणि होमवर्कच्या माध्यमातून. तुम्ही एवढं केलं असतं फक्त तुमचे सर्व प्रश्न बरोबर आले असते grammar चे राज्यसेवा मुख्यला. त्यामुळे तुम्हाला मी एकच सांगेल, तुम्ही हे जे पुस्तक घेतलं यातले नियम आणि प्रश्न व्यवस्थित सोडवले, तुम्हाला दुसरं काहीच करायची गरज नाही. सरळ सेवेपासून राज्यसेवेपर्यंत English grammar साठी तुम्हाला दुसरं काही करायची गरज नाही, तुम्हाला पूर्ण मार्क्स येतील grammar मधले. असं हे पुस्तक तयार केलंय. आपल्या भाषेत नियम समजवलेत, ट्रिक्स दिले आहे आणि त्याच्यावर भरपूर सारा सरावासाठी प्रश्न दिलेले आहेत. हे मी तुम्हाला एकच सांगेल की ज्यांनी पहिलं एडिशन घेतलंय त्यांनी फक्त करेक्शन करून घ्या, त्याची पीडीएफ मी आपल्या Telegram चॅनलवर टाकली आहे. आणि ज्यांनी काय म्हणता घेतलं नाहीये पहिलं एडिशन त्यांना मी रिकमेंड करेल की तुम्ही सेकंड एडिशन घ्या, म्हणजे तुम्हाला दुसरं काही करायची गरज नाही. आता हे आहे आपलं व्होकॅबचं सेकंड एडिशन. व्होकॅबच्या पुस्तकामध्ये मात्र आपण भरपूर सारे बदल केलेले आहेत. बघा, तुम्हाला इथे दिसेल अपडेटेड सेकंड एडिशन. पहिल्या एडिशनचं पुस्तक जे होतं ना ते दोनशे वीस पेजचं होतं. आता आपण तीनशे वीस पेजचं पुस्तक काढलंय, म्हणजे शंभर पेजेस वाढवलेत. आता हे शंभर पेजेस नेमकं वाढवलं काय? आपलं पुस्तक सत्तर चॅलेंजमध्ये डिवाइड केलेलं होतं. आता त्याच्यामध्ये मी दोन हजार अकरा पासून जेवढे एम पी एस सीने प्रश्न विचारलेत ते सर्व पी वाय क्यू त्यामध्ये टाकलेले आहेत. म्हणजे तुम्ही या पुस्तकातली वोकॅब केली, त्यानंतर ते फक्त ते पी वाय क्यू केले, तुम्हाला दुसरं काहीच करायची गरज नाही. या पुस्तकामध्ये म्हणजे आता राज्यसेवा मुख्य जे पेपर झाला त्यामध्ये वीस पैकी तेरा वोकॅब आपल्या पहिल्या एडिशनमध्ये होती. अजून मी आता एक्स्ट्रा गोष्टी ऍड केल्या याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला दुसरं काही करायची गरज पण नाही, असं ते पुस्तक तयार केलंय. याच्यापुढे कोणतीही परीक्षा झाली एमपीएससी किंवा कोणतीही सरळ सेवेची, वोकॅबसाठी तुम्ही नुसतं एवढं पुस्तक केलं आणि याच्यामधले पी वाय क्यू केले, तुम्हाला दुसरं काहीच करायची गरज नाही, असं ते पुस्तक तयार केलंय. शंभर पेजेस वाढवले यामध्ये त्या प्रश्नांसाठी. दुसरी गोष्ट, पुस्तक कलर केलंय, त्यामुळे कसं माहिती का, समजा आता एका पेजवर समजा वीस इडियम्स आहेत, त्यामध्ये जर समजा पाच इडियम्स तुम्हाला कलर दिसल्या तर समजून घ्यायचं की या पाच इडियम्सवर आयोगाने कुठेतरी आधी प्रश्न विचारला आहे, त्यामुळे त्या इडियम्स थोड्या चांगल्या करायच्या. जे पण तुम्हाला कलर कंटेंट दिसेल समजून घ्यायचं त्याच्यावर कधी ना कधी आधी आयोगाने प्रश्न विचारला आहे, त्यामुळे ते शब्द ते इडियम्स ते चांगल्या करायच्या. अशा प्रकारे कलर पुस्तक केलंय. आधी ते ब्लॅक अँड व्हाईट होतं, आता त्याला कलर आवृत्तीमध्ये आणलेलं आहे. पुस्तकामध्ये अजून काय काय चेंजेस केले, आधीचं जे आपलं पुस्तक होतं त्यामध्ये सिनॉनिम आणि अँटोनिम हे English टू English होतं. आता यामध्ये English टू English आणि अजून मराठी पण अर्थ दिले आहेत, स्पेलिंगचे सुद्धा मराठी अर्थ दिले आहेत. आपल्या ज्या फ्रेझल वर्ब होत्या मागच्या वेळेस त्या English टू मराठी होत्या, आता ते English टू मराठी आहेत, त्यासोबत English अर्थ पण दिलेत. थोडक्यात हे जे पुस्तक आहे वोकॅबचं हे मी दोन्ही भाषेमध्ये रूपांतरित करून टाकले. त्यामध्ये मराठी अर्थ पण दिसतील तुम्हाला, English अर्थ पण दिसतील, असा कोणता शब्द राहणार नाही ज्याचा मराठी अर्थ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे आता हे जास्त सोपं होऊन गेलं अजून आधीपेक्षा, थोडं मोठं झालंय पुस्तक, पण त्यामध्ये आयोगाचे सर्व प्रश्न कव्हर होता, म्हणजे तुम्हाला दुसरं कोणतं प्रश्नांसाठी वेगळं पुस्तक घ्यायची गरज नाही. त्यामुळे मी तुम्हाला हेच सांगेल, जर तुम्ही आधी पुस्तक घेतलं बरं असणार तरी तुम्ही वोकॅबचे नवीन एडिशन घेऊ शकता, याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा गोष्टी मिळणारच आहे. आता पुस्तकांची किंमत किती बघा, grammar चं जे पुस्तक आहे ते तीनशे रुपये त्याची एम आर पी आहे, पण तुम्हाला ते चाळीस टक्के डिस्काउंटमध्ये मिळेल, म्हणजे एकशे ऐंशी रुपयाला तुम्हाला ते पुस्तक मिळेल, म्हणजे एका नोट्सपेक्षा कमी खर्चात तुम्हाला ते पुस्तक मिळेल. आणि जे वोकॅबचं पुस्तक आहे त्याची किंमत तीनशे पन्नास रुपये, त्याच्यात जास्त पेजेस आहेत आणि ते पण तुम्हाला चाळीस टक्के डिस्काउंट म्हणजे दोनशे दहा रुपयाला मिळेल. म्हणजे दोन्ही पुस्तकं मिळून तुम्हाला चारशे रुपयापेक्षा कमी खर्च आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दुसरं काही करायची गरज पडणार नाही. अशा प्रकारे ते पुस्तक तयार केले आहेत. प्रत्येक पुस्तकावर ना कुपन कोड दिलाय, म्हणजे तुम्ही समजा आशा अकॅडमीचा कोणताही कोर्स घेतला, जर समजा आता तुम्ही grammar चं पुस्तक घेतलं आणि grammar च्या पुस्तकावर तुम्ही grammar चा कोर्स घेतला, तुम्हाला दहा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल फीमध्ये. आणि वोकॅबचं पुस्तक घेतलं तो वोकॅबच्या कोर्सवर दहा टक्के डिस्काउंट मिळेल, म्हणजे तुम्हाला इथे कुपन कोड पण दिलेले आहेत, मग तुम्ही बॅचमध्ये पण त्याचा फायदा उचलू शकता. जर तुम्ही हे पुस्तकं केले आणि तुम्हाला वाचून समजताय, तुम्हाला बॅचेस करायची सुद्धा गरज नाही. जर नसेल समजा तुम्ही कोर्स केला पाहिजे असं मला वाटतं, पाचशे आणि चारशे रुपयासाठी पोस्टला काही दावर लावायचं नाही. पण जर समजा तुम्हाला पुस्तक वाचून समजतंय, तुम्ही नुसते एवढे पुस्तक केले, तुम्हाला दुसरं काहीच करायची गरज नाही, असं हे पुस्तकं तयार केलेत. पुस्तक तयार करताना कंटेंटचा, पैशांचा आणि सर्व गोष्टींचा विचार केला की विद्यार्थ्यांना ते परवडलं पाहिजे. आता फ्युचर बुक सेंटर पुण्यातलं हे आपलं डिस्ट्रीब्युशनचं काम बघतंय. ज्यांना पण दुकानवाल्यांना पुस्तक पाहिजे ते त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. हा त्यांचा नंबर आहे, हा आपल्या क्लासचा नंबर आहे. तुम्ही दुकानातून हे पुस्तक घेऊ शकता किंवा तुम्ही आपल्या ॲपवरून सुद्धा हे पुस्तक मागू शकता, तुम्हाला घरपोच ते पुस्तक मिळून जाईल. हे होतं पुस्तकांबद्दलची माहिती. grammar चं पहिलं एडिशन असेल तर नवीन घ्यायची काही गरज नाही, फक्त करेक्शन करून घ्या. ओके, आता तुम्ही नवीन पुस्तक घेतलं तुम्हाला फायदाच होईल असं मी एवढं सांगेल. हे दोन पुस्तकांबद्दल माहिती होती. बाकी बॅचेसबद्दलची माहिती मी आपल्या ॲपमध्ये देऊन ठेवली. ज्यांना बॅचेसबद्दलची माहिती पाहिजे असेल ते ॲपमध्ये माहिती बघू शकता. पुस्तकांबद्दल सध्या एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये वेगळ्या काही कंटेंट्स आहेत. धन्यवाद.